स्वयंपाकात स्वादाची जान, डी एम मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच डी एम मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच डी एम मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित डी एम मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. डी एम मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच डी एम मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल एक्क्याण्णव तीस ऐंशी बावीस पंचावन्न.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरात बंदी आदेशाचं उल्लंघन करत गावठी पिस्तूल आणि चार जिवंत काडतूस जवळ बाळगल्याप्रकरणी अंकित सुभाषचंद्र केसरवाणी व एकोणतीस याला शिवाजीनगर पोलिसांनी ताब्यात घेऊन गुन्हा दाखल केला आहे. इचलकरंजी शहरातील योगायोगनगर गल्ली नंबर एक येथील रहिवासी अंकित सुभाषचंद्र केसरवाणी व एकोणतीस याला शिवाजीनगर पोलिसांनी गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतुसांसह अटक केली असून त्याच्या विरोधात शिवाजीनगर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. अप्पर जिल्हा दंडाधिकारी यांच्या आदेशान्वये बंदी लागू करण्यात आली होती. मात्र संशयित आरोपी अंकित केसरवाणी यानं या बंदी आदेशाचं उल्लंघन करत विनापरवाना बेकायदेशीररित्या एक देशी बनावटीचं गावठी पिस्तूल जवळ बाळगल्याची गोपनीय माहिती शिवाजीनगर पोलीस ठाण्यातील पोलीस कॉन्स्टेबलांना मिळाली होती. त्या अनुषंगानं त्याच्यावर छापा टाकून केसरवाणी याला ताब्यात घेण्यात आलं. त्याच्याकडं अधिक चौकशी केली असता त्याच्याकडं एक गावठी पिस्तूल आणि चार जिवंत काडतूस असा एकूण चौसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आलाय. दरम्यान आरोपीनं शस्त्र कुठून आणलं, कुणासाठी वापरणार होता आणि यामागं कोणतं गुन्हेगारी रॅकेट सक्रिय आहे का, याबाबत अधिक तपास शिवाजीनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर करत आहेत. तर ही कारवाई पोलीस निरीक्षक दिलीप पवार, पोलीस उपनिरीक्षक संभाजी भोसकर, सहाय्यक फौजदार रावसाहेब कसेकर, पोलीस कॉन्स्टेबल सुनील बाईत, सद्दाम सनदी, सुकुमार बरगाले, अरविंद माने, पवन गुरव यांच्या पथकाने केली. तर या प्रकरणी पोलिसांनी संबंधित कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवून पुढील कारवाई सुरू केली आहे. शहरात अशा प्रकारचं शस्त्र साठवणाऱ्यांविरोधात पोलिसांचा चाप अधिक कडक होणार असल्याचे संकेत पोलीस निरीक्षक दिलीप पवार यांनी दिले आहेत.